नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आहात. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आहे ख्रिसमस. तुम्हा सर्वांना ख्रिसमसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही आज आलो आहोत जुली मामीच्या घरी ख्रिसमस सेलिब्रेशनसाठी. आणि इकडे एवढी धिंगा मस्ती चालू होती ना, अरे रे रे रे, काय मी सांगू तुम्हाला. तर चला आता मी तुम्हाला दाखवते डेकोरेशन कसं केलं ते. वा, काय सुंदर डेकोरेशन केलं आहे ना ख्रिसमस ट्री, अगदी खूप सुंदररित्या असं सजवलेला होता. छोटा सांताच तिकडे तुम्ही बघितलात, लायटिंग्स तिकडे लावलेली होती. आणि हे बघा, हे आहेत आमचे संजू मामा. आता संजू मामा नाही आहेत, पण मामी, विक्की यांनी सगळ्यांनी इतकं सुंदर डेकोरेशन केलं ना घराचं, खूप भारी डेकोरेशन झालं होतं. मामी खूप धरा विकी यांनी खूप शॉर्ट नोटीसवर इतकं सुंदर घर सजवलं होतं. बघून एवढं पॉझिटिव्ह वाटलं ना, <clears throat> घरात एकदम पॉझिटिव्ह वाईब्स होते. खूप भारी, खूप भारी, म्हणजे खूपच भारी. आणि इकडे बघा, रेकी श्रावू उभे होते आणि बाकीच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी इथे चालू होत्या. तुम्हाला अजून दाखवते पुढे काय काय आहे ते. चला आता येऊया आपण सगळ्यांच्या आवडत्या भागाकडे, म्हणजेच खाणं, खाणं आणि खाणं, म्हणजे केक, स्नॅक्स, काय काय आणि काय काय. तर चला इथे बघा, ही लोकं केकचा जो रॅपर आहे तो कट करण्याचा प्रयत्न करतात, तो काय त्यांच्याकडून झाला नाही. आणि फायनली इकडे विकीने तो रॅपर कट करून सगळ्यांना केक सर्व केला. हा होता ख्रिसमस स्पेशल केक खूप भारी असतो, खूप म्हणजे खूप मला फार आवडतो. आणि चला आता तुम्हाला दाखवते का जेवणामध्ये काय काय आयटम होते. तर हे बघा, इथे होते व्हेज बिर्याणी आणि या साईडला होता गाजराचा हलवा, मस्त बनवला होता मामीनी. आणि या ठिकाणी होता कोशिंबीर होती बिर्याणीसोबत खायला. आणि इथे होता पावभाजीचा कांदा आणि या ठिकाणी होती मस्त गरमागरम पावभाजी. आणि हा जो दुसरा कंटेनर होता यामध्ये होते चिकन बिर्याणी. ती इतकी गरम होती की माझे फार हात भाजत होते, त्यामुळे मी काय ते खोललं नाही. आणि इथे फायनली विकीचा केक कट करून झाला, जो बाहेरून आणला होता तो. आणि इथे आमची थोडीशी मस्ती चालू होती विकीची आणि माझी. किचनमध्ये आमची मस्ती चालू होती आणि बाहेर विकीच्या लेकीची मस्ती चालू होती. ख्रिसमस म्हणजे फक्त सेलिब्रेशन नाही, तर संपूर्ण फॅमिली एकत्र येऊन गप्पा गोष्टी मजा करणे हाच खरा हॅपीनेस, हो की नाही? बरोबर ना?
Hello
तू येते? हा चल आपण जाऊया. Okay.
hello twenty first two one zero four B wing
Trisha, आमचा फोटो काढ ना तू इथे. हा ठीक आहे.
B wing. हा हा माझा
फोटो.
पैसे, ए फोटोचे पैसे. प्लीज नको ना, नको ना प्लीज. जाऊ दे, मी बोलणार नाही तुझ्याबरोबर.
दूध टाकू ज्यूस? बोल, कपडे तर घाल. गाडी जाऊन कपडे घाल.
हे काय,
ते हाफ पॅन्ट काय, फुल पॅन्ट घाल ना अशी अंकल सारखी.
तू पण तर हाफ घातलाय बघ.
नाही, फुल आहे.
कसं आहे ना, आज सगळे बिझी राहतात, पण असे मुमेंट कायम लक्षात राहण्यासारखे आहेत, हो की नाही? आणि त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला मुमेंट म्हणजे क्रिसमस केक कटिंग, हो की नाही? विदाऊट केक पॉसिबलच नाही, हो की नाही? हा केक फक्त केक नाही आहे, हा लव, टुगेदरनेस, हॅपीनेस याचा सिम्बॉल आहे, हो की नाही? असे क्षण खूप कमी वेळा येतात, सगळे एकत्र, कुठलाही स्ट्रेस नाही, फक्त आणि फक्त एन्जॉय. तर चला मग सगळ्यांशी सगळ्यांसोबत फोटो काढून केक कट करूया.
आहे ना, चालू आहे. फोटोग्राफर मागवला आपण, फ्री ऑफ चार्ज. डिलीट झाला.
पाऊट कर पाऊट. विकीची पोरगी आहे ती.
त्यांना आधी काढू दे. व्हिडिओ चालू आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
इकडे. Sorry sorry.
Shooting.
पूर्ण असं
अरे वो क्रेन लेके आएगा, क्रेन क्रेन मिलेगा क्रेन. दात वगैरे दाखव जा.
जा
विया विया सांग, विया विया.
जा जा तुम फॅमिली या पूर्ण पूर्ण family Mehta.
हा परिवार फॅमिली, complete family, Mehta family.
अगं त्रिशा थांब ना.
ओके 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 आता तिला तिला असं झालंय, बस झालं.
आणि रिकी कुठे?
रिकी.
रिकी जा.
रिकी.
त्रिशा पाऊट कर.
हात का तर.
अरे आजी सारखं तोंड नको करू.
फोटो काढून घ्यायचा, फोटो काढून घ्यायचा तसं.
जमेल ना तुला?
गुडघ्यावर चालेल चालेल.
फोटो काढा.
बोला, बोलवलं नाही म्हणून काय बोलली तू?
कोण आलं? कोण आलं? अरे.
आनंद
फोटो कॅन्सल.
आनंद. अगं नाही, तिला आनंद अश्रू आले.
अरे.
चलो.
मी पण पकडू. अच्छा.
ओके.
काय बोलायचं?
बोला बोला.
टाळी वाजवायचं होतं.
मेरी क्रिसमस.
ते जास्त लोक ना थोडस ते आता हे झालं.
कावरी बावरी झाली ती.
कॅपॅसिटीच्या बाहेर गेलं ना.
ये खात नाही रवी.
वाव.
आवडलं तुला? हे घे, तुला आवडतं ना हे?
स्टिक.
मला पण आवडतं. झाले, एकच होते.
अंकलला पण दे. अंकलला दे.
साबुदाणा दे खालचं सगळ्यांना. भेटूया.
बाय कर परत. बाय त्रिशा. पकड का.
बोलवल्यापेक्षा ओढा ना.
ओके, एवढं लवकर?
अरे, डायरेक्ट तिकडे. दोन ऑर्डर आहे. आधी
बाय. सेलिब्रेशन संपून आम्ही आलो हरेशच्या घरी, अ, कारण घरी आली होती हर्षू, हरेशची छोटी बहीण. आम्ही गेलो होतो तिच्या मुलांना भेटायला, पण आम्ही घरी जाण्या अगोदर ते झोपून गेले होते. मग ते झोपले तर इथे यांच्या गप्पा गोष्टी, मस्त जुन्या गप्पा गोष्टी इथे चालू झाल्या. आणि हरेश अजून आला नाही, कारण इलेक्शन चालू आहे, त्यामुळे त्याला थोडासा वेळ होणार होता.
Hi guys, we are back.
असा हेवी आहे ना तो.
बाहेरचं काहीच नाही.
Okay, bye guys. आता आम्ही आईस्क्रीम खाणार.
त्याची वाट बघून बघून मला शेवटी एवढी भूक लागली ना, तर मी स्मिताला बोलले की तू मला जेवण दे. आणि स्मितानी मस्त डाळ भात आणि मटर पनीर बनवलं होतं. मी मस्त त्याच्यावर ताव मारला. एक नंबर पनीरची भाजी झाली होती. मस्त मी जेवली आणि नंतर मग यांनी यांच्यासाठी दुसरं जेवण मागवलं आणि ते होतं मस्तपैकी बटर बटर चिकन, चिकन काळी मिरी, तंदुरी रोटी, असं मस्त स्मितानी जेवण ऑर्डर केलं होतं. माझं ऑलरेडी खाऊन झालं होतं, कारण मला भूक खूप लागली होती, त्यामुळं मला कंट्रोल होत नव्हतं इतका वेळ थांबायला. तर मी ते डाळ भात मस्तपैकी जेवली आणि नंतर स्मितानी सगळ्यांना, बघा इतकं भारी होतं ना हे बटर चिकन, खूप छान होतं. तिने मस्तपैकी सगळ्यांना सर्व केलं आणि ती सांगते पण, हे बघा मी एवढं सुंदर सगळं घरी जेवण बनवलं, मी छान पॅकिंग वगैरे करून ठेवते, म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांना असं नको वाटायला की हे जेवण घरी बनवले, हे बाहेरूनच आणले. असं आमची इथे मस्ती चालू होती. इथे ती सगळ्यांना श्रावला जेवण दिलं. आणि इकडे नितीन आणि हर्षूची एवढं बापरे, एवढी यांची एवढे गप्पा मारत होते ना हे, बापरे, कारण हे खूप दिवसानंतर भेटले होते. आणि तिला पण इतकी झोप येत होती ना हर्षूला, पण बिचारी आमच्यासाठी म्हणून थांबली होती इतका वेळ. आणि हे बघा इकडे ह्यांचं जेवण ताट अगदी रेडी आहे. आणि ती तिने जी काळी मिरी मागवली ना, इतकी भारी काळी मिरी होती ती, खूप टेस्टी, म्हणजे खूप म्हणजे खूपच टेस्टी. आणि मेन म्हणजे काय झालं ना, मला नॉनव्हेज ॲक्च्युली खायचं होतं, मामीकडे पण भरपूर नॉनव्हेज होतं, बिर्याणी वगैरे मस्त होतं, पण मला माझ्या दाताचा प्रॉब्लेम झाला, माझ्या दाताची कॅप निघाली, त्यामुळे मला काही हे जास्त खाता येणार नव्हतं. त्यामुळे मी फक्त डाळ भात खाल्ला. डाळ फक्त म्हणजे कारण मला भूकच अगोदर लागली होती, त्यामुळे मी अगोदरच माझं जेवण उरकून घेतलं होतं. आणि नंतर नितीन, श्रावू, हर्षू आणि दुर्वा हे बसले जेवायला. स्मिता पण जेव स्मिताचं पण जेवण झालं होतं, त्यामुळे तिने काय खाल्लं काहीच नाही खाल्लं बिचारीनी. त्यांनी फक्त सगळं आमच्यासाठीच ऑर्डर केलं होतं, बाकी काय नाही. इकडे जेवण नितीननी जेवण जेवायला घेतलं, तेवढ्यात दाराची बेल वाजली आणि मग हरेश आला. रात्री अकरा वाजले बिचाऱ्याने, त्याला एवढी बडबड करत होती ना, त्याला मी घरात पण येऊ दिलं नाही आणि डायरेक्ट बडबडायला लागली की किती वेळ झाला आम्ही वाट बघतोय, बारा वाजले.
पाहुण्यांना घरी बोलवायचं आणि बारा वाजता घरी यायचं. बारा वाजता.
मला बोलतो बारा नाही वाजले, हे बघ अकरा वाजले, असं बोलला आणि गेला मग तो फ्रेश व्हायला.
अरे पण सकाळी उठून मला कामाला पण जायचंय.
आणि इकडे बघा ह्यांचा काय धिंगाणा चालू होता परत.
येऊ दे जरा.
नितीन आणि हरेश हे लोक भेटले की एवढी मस्ती करतात ना, बापरे, हसून हसून पोट दुखतं, गाल पण असे एवढे दुखतात ना, एवढे दुखतात, अरे रे रे रे, माणूस काहीच म्हणजे काय समजतच नाही, एवढी मस्ती करतात ही लोकं.
आणि नंतर मग आम्ही घेतलं इकडे आईस्क्रीम मागवली होती. नंतर मग सगळ्यांनी मस्तपैकी छान आईस्क्रीम एन्जॉय केली. हिचे हिचे तिन्ही बाळं झोपून गेले होते, दोन मुलं आणि एक मुलगी. सगळे झोपले आणि मग शेवटी काय ते आईस्क्रीम जी मागवली ती आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतली. इकडे श्राव पण आईस्क्रीम खात होती, तिकडे दुर्वा नितीननी काय आईस्क्रीम खाल्ली नाही कारण त्यांना खोकला होता. सगळं खाऊन मग निघालो आम्ही घरी. सो गाईज, आत्ता आलो आम्ही घरी. मस्त जेवण वगैरे करून, गप्पा गोष्टी करून खूप मजा आली, खूप धमाल केली. हरेशकडे हरेशची बहीण आली होती हर्षू, तिला आम्ही गेलो होतो भेटायला. पण आम्ही जाण्या अगोदर तिचे मुलं जे आहेत ती झोपून गेली होती, त्यामुळे त्यांच्याशी आमची त्यांच्यासोबत काही आमची भेट झालीच नाही. आणि मामीकडे पण खूप धमाल केली, तिथे पण खूप मजा आली ख्रिसमसला. आणि आत्ता आलो घरी. किती वाजले माहिती आहे? रात्रीचा एक वाजलं आहे आणि आम्ही आत्ता पोचलो, म्हणजे दहा मिनटं अगोदर पोचलो. आता काय मस्त चेंज वगैरे केले, बिस्तर टाकणार आणि झोपणार. तो काढला होता ती त्रिशाचा, तो व्हिडिओ दाखवते. तर चला मग व्हिडिओला एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.